शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा विरोधी पक्षनेते पदावर दावा करणार आहे. Bhaskar Jadhav, Aditya Thackeray, Sunil प्रभूंच्या नावांचा विचार केला जातोय. Bhaskar जाधवांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. मातोश्रीवरील बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. सोमवारी विरोधी पक्षनेत्याबाबत Uddhav Thackeray निर्णय घेणार आहेत. बैठकीत उपस्थित आमदारांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरोधी पक्षनेते पदावर दावा करणार असल्याचं कळत आहे. Bhaskar Jadhav, Aditya Thackeray आणि Sunil Prabhu यांचं नाव चर्चेत आहे. मात्र Bhaskar Jadhav यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मातोश्रीवर जी बैठक पार पडली या बैठकीमध्ये हा निर्णय घेतल्याचं कळतंय.
नक्कीच शिवसेना विरोधी पक्षनेतेपदावर दावा करेल. या संदर्भात लवकरच पक्षप्रमुख सगळी भूमिका जाहीर करतील, परंतु या बैठकीमध्ये विरोधी पक्षनेत्यासंदर्भात दावा करावा अशा प्रकारची भूमिका विधानसभेच्या सदस्यांनी मांडली.
अधिवेशन चालू आहे, त्या संदर्भात मागच्या अधिवेशनाच्या वेळी सुद्धा साहेबांनी बोलवलेला, आज सुद्धा साहेबांनी बोलवलेला आणि सांगितलं की काम व्यवस्थित Maharashtra चे प्रश्न, मुंबईचे प्रश्न अधिवेशनामध्ये अभ्यास करून मांडावे.
विरोधी पक्षनेते पदासंदर्भात काही निर्णय झालाय का? कारण
नाही, विरोधी पक्षनेता आमचा पक्षाचे जास्तीत जास्त आमदार शिवसेनेचे आहेत, त्यामुळे विरोधी पक्षाचा क्लेम आम्ही पहिल्या अधिवेशनाला सुद्धा लेटर लिहिलेला आहे आणि ते आज सुद्धा स्मरणपत्र लिहिणार आहे आम्ही.
कोणाचं नाव असणार आहे?
नाही, ते अंतिम निर्णय शिवसेनेमध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ते अंतिम निर्णय सोमवारी डिक्लेअर करतील.
तर विरोधी पक्षनेते पदासाठी कुणाची नावं चर्चेत आहेत पाहूयात. Bhaskar Jadhav, Aditya Thackeray आणि Sunil Prabhu या तिघांच्या नावाची चर्चा आहे आणि यामध्ये Bhaskar Jadhav यांचं नाव आघाडीवर असल्याचं कळतंय.
Zee 24 Taas.